एकोणीसशे सत्तरचे मराठीचे बालभारतीचे पुस्तक भाग तीन मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाठ सहा कणभर तीळ. वाटाणा फुटाणा शेंगदाणा उडत चालले टनाटना, वाटेत भेटला तिळाचा कण, हसायला लागले तिघेजण. तीळ चालला भराभरा, थांबत नाही कुठे पळभर. तीळ तिळा कसले रे गडबड, थांबायचे वेळ नाही, सांगायला वेळ नाही, काम आहे मोठे मला नाही सवड. ऐक तर जरा पहा तर खरा, कणभर तिळाचा मनभर नखरा, बघा तरी थाट सोडा माझी वाट. बघूया गंमत करूया जम्मत, चला रे जाऊया याच्याबरोबर. तीळ चालला भराभरा, वाटेत लागले ताईचे घर. तीळ शिरला आत थेट स्वयंपाकघरात. ताईच्या हातात छोटीशी परात, हलवा करायला तीळ नाही परात. ताई बसली रुसून, तीळ म्हणाले हसून, घाल मला पाकात, हलवा कर जोकात. ताईने टाकला तीळ परातीत, चमच्याने थेंब थेंब पाक ओतीत इकडून तिकडे बसली हलवीत. शेगडी पेटवली सरसरून, वाटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून. पण तीळ पहा कसा, हाय नाय हुय नाय हासे फसाफसा, पाकाने खुलतोय काट्याने झुलतोय. अरे पण हे काय, तीळ गेले कुठे, काटेरी पांढरा हलवा कुठून आला? वाटाण्या फुटाण्या शेंगदाण्या. पाहिलेली गंमत, कणभर तिळाची कणभर करामत, एवढासा म्हणून हसलात मला, खुलवीन मी तर सर्व जगाला. पाठ सात नागपंचमी. श्रावण महिना आला, रिमझिम पाऊस पडला, चला चला खेळायला, नागपंचमीचा सण आला. खेळायला जीव रंगवेल. झाडांना झोके बांधले, नदी नाले ओसरले, हिरवे रान डोलू लागले. नागपंचमीचा सण मुलींचा बायकांचा आवडीचा, नागोबाच्या पूजेचा. वारुळाला जायचे, फेऱ्याची गाणी गायची. चल ग सये वारुळाला, नागोबाला पुजायला, हळदी कुंकू वाहायला, ताज्या लाह्या वेचायला. नागोबाला घेऊन गरुड येतो, अंगणात पुंगी वाजवतो, नागाला हलवायला लावतो, नागोबाला दूध मागतो, नाचनाच नागोबाला खेळवतो. नागपंचमीला खूप खूप खेळायचे, खेळताना कोणी नाही रुसायचे, लहान मोठे नाही मानायचे, गाणे म्हणताना मागे नाही सरायचे. श्रावण हंकारी हंकारी, करा ग पंचमी साजरी, या बाई पंचमीची साडी, आणील मामा जरीकाडी. खेळगड्यांनी अंगण घुमले पाहिजे, ठेक्यात नाचगाणे झाले पाहिजे, सर्वांनी त्यात भाग घेतला पाहिजे, घरोघरीच्या मुली जमल्या पाहिजेत. रुणझुण त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, कमानी दरवाजा त्या वसी वैसा जा, घरच्या आईला सांगावा सांग जा, दादाला सांग जा ने मला माहेरा. खेळताना गीत गावे, झिम्याने टाळ्यांच्या पडदा ठेकाव्यात, नाचणे व्हावे, फुगडी खेळावी, पिंगा घालावा, चुईफुई घुमवावी, घागर फुंकावी, सूप नाचवावे, फेर धरावेत, घोड्यामेळ्यांनी खेळ खेळावेत, एकीने गाणे सांगावे, इतरांनी तसे ते म्हणावे. सई सई गोविंदा येतो, माझवर गुलाल फेकितो. तुझ्या घाई गुलालाचा भार, आमच्या येण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या सोनियाच्या साखवळा. घड रे घड रे सोनारा, माणिक मोती बिजवरा, बिजवराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती मागू कपाळा. नागपंचमीला खूप खेळ खेळतात, रात्रभर खेळतात, पण कोणी दमत नाही, कोणी कंटाळा नाही, कोणी रागवत नाही, कोणी रुसत नाही, सगळे कसे मजेत चालते. मित्रांनो, असेच लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.